हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही छान असाल आणि मी पण खूप छान आहे. तर चला, उरसातून काय आणलं हे तुमच्याशी शेअर करायचं राहिलं होतं, तर आज ते शेअर करते. तर चला तुम्हाला दाखवते मी काय काय आणलं होतं. तर बघा, उरसातून मी काय काय आणलं हे तुमच्याशी शेअर करते. तर हे बघा, हे मंगळसूत्र खूप छान वाटते
खूप छान दिसते.
आणि हे रियांशने घेतले. त्याचे टॉईज बघा किती सुंदर आहे. हे खूप छान कलर आहे, मला फार आवडले. आणि हे हँड पर्स, ब्लेझर खूप छान आहे याचं.
साठी आहे.
माझी हँड पर्स खराब झाली होती आणि ही घेतली.
ते
ड्रेसवर वगैरे ही पण छान वाटते, खूप छान आहे आणि सॉफ्ट आहे. तर काही नेल पेंट पण घेतले मी. हे बघा, हे मी यूज पण केले, हे दोन आणि हे पण खूप छान कलर आहेत. आणि साठ रुपयावालं नेल पेंट जे आहे ते इथं तीसला भेटलं मला, त्यामुळे मी हे घेतले. आणि हे बघा, डेकोरेशनसाठी खूप छान भेटले हे पण.
खूप छान दिसते ते पण.
आणि हे डोअरसाठी घेतले.
दोन टाका आहे टाका दोन एक आहे.
हे कप पण आणलेत मी, कॉफी कप असे दोन, आणखीन एक ब्लॅक पण आहे. हे छोटे टी कप, हे अर्धा डझन
दोन
आणि ह्या प्लेट अशा आणखीन दुसऱ्या पण आहेत. ते मी आता ठेवून दिलं, त्या काढायला अवघड होते कारण सगळ्या जवळ ठेवल्या तर ही माझी पिल्लू फोडून टाकते.
दोन दोन पेट एकच नंदूचे.
मुलांचे टॉईज पण होते. जास्त काय आणलं नाही, एवढंच आणले. तर बघा, अशा ह्या वस्तू होत्या. मी जास्त काही फार खर्च केला नाही, कारण उरसात जास्त टिकण्यासारखं सामान नसतं. जे आहे छान ते घेतलं.
दोन
उरसातून तू काय आणलं पिल्लू? उरसातून दाखव, हे दाखव.
हे हे
कशी हवा येते.
आणखीन काय आणलं होतं? तलवार आणली होती
तवानी होती पैसे.
लाईटची. आणखीन काय आणलं होतं तुला? चष्मा आणला. चष्मा कसा आणला होता? अरे बापरे, अरे बापरे. आणि गाडीत कोण बसलं होतं?
आता
आटत बसला होता. मजा आली होती.
माझ्या तो होता.
हा, मम्मीला पप्पी दे एक द्या ना. रियू काय केलं हातीचं?
मेकअप.
हातीचा मेकअप केला?
हाती
हाती कुठे गेला?
मागं ते.
A for A for काय?
हाती हाती कुठे?
कुठे हाती?
हातीचा मेकअप केला.
Elephant.
हातीचा makeup केला.
E L E P H N T.
दादा हातीचा Makeup केला.
Elephant.
ए बी सी डी काढ ना. A for apple, B for ball.
केला केला.
केला? किती अभ्यास केला?
दोन दोन केले.
दोन केले. झालं का मग आता?
दादा
उलटा कोणी केला होता? रियू लयच हुशार आहे, उलटाच करते. नीट ठेवते बुक.
Man B W K book. Books काय करायचं?
ओ
B W K S book.
ते कॅट कुठे बघ बरं कॅट. हायवे कोणती घ्यायची बघ रिव्ह्यू कोणती?
ती व्हाईट वाली,
मैदारी
व्हाईट वाली, व्हाईट वाली.
मैदारी
Parcel parcel
parcel parcel white वाली म्हणा मन अंकल व्हाईट वाली द्या,
आता नाही
मी घरी जाऊन खातो.
अंकल आहेत पलीकडून आहेत, त्याला दिसत नाही.
घरी जाऊन खातो. मला बर्थडे आहे,
तुझा बर्थडे
त्याचा बर्थडे आहे म्हणा.
मला बर्थडे आहे,
बर्थडे नाही तुझा झाला बर्थडे.
तुझा बर्थडे आहे का?
मला बर्थडे आहे.
तुझा बर्थडे झाला ना बेटा, एकदा करायचा तुझा बर्थडे. काय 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 ते घेतलं घेतलं ते तुझं.
तुम्हाला.